तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. खूप दिवस झालं व्हिडिओ काढणं बंद होतं बरं का. आणि आता आपण लय मोठ्या एका ट्रिपला चाललो राव फिरण्यासाठी. आणि आता इथं आई पण थांबले बरं का घालवण्यासाठी आपल्याला. तर आई अगोदर तर जाऊच देणार नव्हती फिरायला, म्हणजे पाऊस वगैरे जास्त पडायला लागला, आईला लय म्हणजे टेन्शन आलं होतं काय होईल की काय नाही की. पण आईनं पण म्हणली जावा म्हणली दोन तीन दिवसात या फिरून. तर जातो आई मग, हा जाऊ का नको? <laughs> तर जा म्हणते, आईला जास्त बोलायला जमत नाही. तर दाखवितो अजून मित्रांनो पुढचं नियोजन कसं कसं आहे टाकाटकमध्ये एकदम. तर आता हवी तर घरीच अगोदर आईच्या आता पाया पडावं आणि मगच घर सोडावं. आपलं वाहन बिन येऊन थांबलेलं आहे घरापुढीच. दाखवतो तुम्हाला समजा एकदम व्हिडिओमध्ये सविस्तर. तर चला येतो. तर आता बघा मित्रांनो, समधी व्हिडिओ टाकणार आहोत टोटल घरापासून पूर्ण एकदम, म्हणजे ट्रिप कशी कशी होणार आहे, ट्रिपचा समजा तुम्हाला आनंद दाखवणार आहे. आणि हिथं अजून ट्रिपमध्ये आपल्यासोबत एक आपल्या हिथला यूट्यूबर पण आहे बरं का, ज्ञानेश्वर माने. तर ज्ञानेश्वर मानेचं सुद्धा चॅनल मस्त झाले राव, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाली ती. आणि लवकरच त्याचं पण चॅनल आता मॉनिटाईज करायचं आहे. दाखवा जागा तुम्हाला आमच्या गावातला यूट्यूबर नवीन. ये ज्ञानो इकडे ये. तर आपल्यासोबत आता ज्ञानेश्वर माने सुद्धा हा बरं का नवीन यूट्यूबर. तर आता आपली किती झाली ती सबस्क्रायबर?
आपली आता बाराशे पंचवीस जाते.
बाराशे पंचवीस सबस्क्रायबर झालते मित्रांनो. तर आता नवीन यूट्यूबरचं सुद्धा चॅनल मॉनिटाईज करून द्यायचा आहे बरं का. शंभर टक्के तुम्ही सपोर्ट करा. ह्याच्या चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो अजून. तर चला आता पुढचं आहे, बाय बाय. घी काळजा आता, टेन्शन घेऊन येता लवकर, एवढं काय नाही. चला आता नियोजन एकदम ठकाठकमध्ये झालेलं आहे. हवा ह्या ठिकाणी गाडीसुद्धा थांबलेली आहे एकदम.
मध्ये बघा आता मी दाखव
आणि मधलं नियोजन बघा एकदम हे आता आ समजा एकदम टाकाटकमध्ये नियोजन केलेलं आहे.
इकडं उचलून
गाद्या बिद्या टाकलेल्या आहे, बॅगा बिगा भरून समजा रेड आहे. आणि आता आमची संपूर्ण टिपी टीम याच्या अजून बाकी आहे. तर चला जरा सरका थोडं इकडं आपला बासा पण थांबला बरोबर. सोहम सोहम पळा लागलाय, असू द्या. <laughs> तर चला मित्रांनो बघा आता पुढचं एकदम मस्त एकदम होणार आहे बरं का ट्रिप. लय डेंजर ट्रिप होणार आहे, कारण आपल्यासोबतच आता एकदम संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे. एकदम सह्याद्री पर्वतरांगा आपल्याला संपूर्ण फिरायची, त्या टोटल कोकण भाग फिरायचा आहे. गणपतीपुळे असला टोटल टोटल समधी गड किल्ले फिरायचे आपल्याला. तर ट्रिप एकदम मस्त होणार आहे. आणि ट्रिपची टोटल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असू द्या, लक्ष असू द्या, समजा व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. चॅनल लय दिवस झालं बसून आहे ब्लॉगिंगचं आपलं. सायलीचं माझं चॅनल होतं.
जय भवानी,
शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. निघालो मित्रांनो, मस्त आता आपल्या देवाची नावं घेतलेली आहे ती. आता मस्त एकदम लय भारी ट्रिप होणार आहे, बघत राहा पुढचे. धन्यवाद.